बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून एस टीमधून आरक्षण मिळावं यासाठी अजून एका इसमाने टोकाचे पाऊल घेतले. बीडच्या गेवराई तालुक्यातील खांडवी येथील लहू धोंडीबा राठोड यांनी टोकाचे पाऊल उचलून विद्युत वायराला धरत आत्महत्या केली आहे. अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या बंजारा समाजात आपली पोटाची खळगी भरण्यासाठी ऊसतोडणी करून उदरनिर्वाह भागवत आहे. बाप ऊस तोडून लेकरांचे शिक्षण करतो, मात्र ओबीसीतील घुसखोरीमुळे पोराला नोकरी लागत नसल्याच्या नैराश्याने खांडवी तांडा येथील लहू धोंडीराम राठोड यांनी अशी चिठ्ठी लिहून विद्युत वायराला धरून आत्महत्या केली. गावकुसाबाहेर तांड्यावर राहून काबाड कष्ट करत जीवन भागवले जाते, मात्र दिवस रात्र ऊस तोडून पोरांचे शिक्षण केले. अनेक वर्षांपासून पोरं स्पर्धा परीक्षासह पोलीस भरतीची तयारी करत होता, मात्र दिवसेंदिवस ओबीसीमध्ये वाढत जाणारी घुसखोरीमुळे पोरांना नोकरी लागणं कठीण झालंय. या नैराश्यातून खचून जात maharashtra सरकारने बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिले असते तर पोरगं नोकरीला लागून घरची दारिद्र्य परिस्थिती संपली असती. यामुळे हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठवाड्यातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे अशी चिठ्ठी लिहून देत त्यांनी विद्युत वायरला धरून आत्महत्या केली. या चिठ्ठीमध्ये त्यांनी असं स्पष्ट लिहिलंय की मी लहू धोंडीराम राठोड, राहणार तुकाईनगर तांडा खांडवी, मी ऊस तोडण्याचे काम करीत आहे. माझा मुलगा खूप शिकलेला आहे, तरी आरक्षण नसल्यामुळे त्याला नोकरी लागत नाही, म्हणून मी आत्महत्या करत आहे. शेवटी लहू अशी त्यांनी सहीसुद्धा केली आहे. अशाच राजकीय बातम्यांसाठी sarkarnamaला फॉलो करायला विसरू नका.